हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्ही इथे काय पाहत आहात, तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? तर मी तुम्हाला सांगते, हा राजगिरा आहे. एकदम खसखससारखाच दिसतो ना. तर हा राजगिरा माझ्या मैत्रिणीने दिला होता आणि तो मला आत्ता थोडं साफ करताना सापडला. म्हणजे बरेच एक दीड वर्षाच्या नंतर हा राजगिरा मला तिथे साफसफाई करताना सापडला. म्हणलं चला याचे आपण आता आषाढी एकादशी तर आली आहे, चला म्हणलं लाडू किंवा चिक्की काहीतरी बनवूयात. मागे पण एकदा मी बनवले होते, तर आता म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि याच्यासोबतची एक अशी आठवण आहे माझी की हा राजगिरा मला माझ्या मुलीच्या शाळेमध्ये एक तिची एक क्लासमेट होती, तर तिच्या मम्मीने हा राजगिरा दिला होता. आमची तिथे स्कूलमध्येच एक जात असं ओळख झालेली होती. त्यांच्या शेतामध्ये हा राजगिरा पिकायचा, तर त्यांनी मला हा राजगिरा दिला होता. तर असं आज खूप वाईट वाटतंय की त्यांची आठवण या राजगिऱ्यानिमित्त मला आली. अधूनमधून फोन करायचो आम्ही, बोलणं वगैरे व्हायचं, पण काही एक वर्ष झाले की अधूनमधून फोन करत होते, पण त्यांचा फोन लागत नव्हता. तर अचानक समजलं की ती या जगात नाही आता. एक वर्ष दीड वर्ष झाले त्यांना, की खूप वाईट वाटतंय. पण हा राजगिरा त्यांची आठवण करून देतो आहे मला. तर असा राजगिरा मी छान निवडून घेत आहे आणि आज त्यांची आठवण आली ह्या राजगिऱ्याला पाहून. आणि त्यांच्या शेतातला हा राजगिरा होता, तर त्यांनी मला दिला होता. खूप घाण आहे ह्याच्यामध्ये, म्हटलं चला निवडून घेऊयात. आणि एक वाटीच राहिला होता, तर ह्या एवढी वाटी भरून झालेला आहे हा राजगिरा. तर आता मी या राजगिऱ्याची चिक्की बनवणार आहे. लाडू तर आपण नेहमी बनवतोच, तर म्हटलं चला याच्यापासून शेंगदाणे आणि राजगिऱ्याच्या पासून आपण चिक्की बनवूयात. तर मी कढई इथे गरम करायला ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये राजगिरा असं एक एक चमचा टाकून घेते, कारण ह्याच्या लाह्या खूप उडतात अशा. तुम्ही पाहू शकता कशा एकदम फटफटफट अशा उडतात, खूप पटकन सगळीकडे होतात, म्हणून थोडं थोडं टाकूनच अशा त्याच्या लाह्या करून घ्यायच्या. पॉपकॉर्नसारखंच आपलं कसं उडतंय बघा, पॉपकॉर्न कसं करताना आपलं उडतं ना तसंच हे. तर छोटं छोटं एक एक चमच्यानेच असं मी थोडं थोडंच करून घेत आहे. आणि त्यानंतर म्हटलं चला आता दोन चमचे टाकून पाहूयात, म्हणून थोड्या वेळाने मी दोन चमचे टाकले. एक दोन वेळा मी असं करून घेतलं एक एक चमच्याचंच. आणि नंतर म्हटलं चला दोन चमचे टाकूयात. तर नंतर मी दोन चमचे टाकल्याच्या नंतर हे बघा एवढ्या लाह्या झाल्या आणि भरपूर उडत होत्या सगळीकडे. तुम्हाला ओट्यावर दिसत असेल गॅसवरती अशा लाह्या खूप उडत होत्या. नंतर म्हटलं चला ठीक आहे. तर असं छान मी याच्या पूर्ण लाह्या बनवून घेतल्या आणि एका ताटामध्ये मी काढून ठेवल्या संपूर्ण अशा बनवून. आणि त्यानंतर आता दुसऱ्या मला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे होते. आणि जेवढ्या राजगिऱ्याच्या लाह्या होणार होत्या त्याच्या एकपट इथे शेंगदाणे मी भाजून घेणार होते. तर तेवढेच मंद गॅसवरती शेंगदाणे पण छान असे मी भाजून घेतले आणि याला थंड होऊ द्यायचंच होतं. तोपर्यंत तिकडे राजगिऱ्याच्या लाह्या पण थंड होत होत्या आणि हे पण इकडे थंड झाले शेंगदाणे आणि त्याचे मी साल काढून घेतले, त्याच्या असे दोन पार्ट करून घेतले. आणि त्यानंतर आपल्याला इथे त्याची चिक्की बनवण्यासाठी परत कढई गरम करायची होती. तर परत मी कढई इथे गरम करायला ठेवली आणि छान असे पांढरे शुभ्र करून घेतले शेंगदाणे सर्वच. आणि अशा पद्धतीने आपली पुढची प्रोसिजर इथे सुरू आहे. तर लाह्या किती झाल्या आहेत ते मी मोजत आहे. तर थोडंसं बऱ्याच दिवसाचं असल्यामुळे जास्त होतात एक वाटीच्या लाह्या, पण इथे थो दोनच वाटी लाह्या झाल्या आणि त्याच्यामध्ये भरपूर निघालं. तर मी असं सुपाने घोळून घेतलं, तुम्ही चाळणीने चाळूनही घेऊ शकता. तर मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं होतं आणि त्यानंतर हा एक पाववाटीच गूळ घेतला आणि तो गूळ टाकला आणि छान असं मेल्ट करून घेतलं आहे. पाच ते सात मिनिट जास्तीत जास्त आपल्याला इथं एक तारी पाकसारखं असं करून घ्यायचं आहे. चिक्कीसाठी आपल्याला जसं व्हायला पाहिजे तसं असं एकदम चिकट आणि थोडंसं हे हार्ड आलं पाहिजे असं. आणि त्यामध्ये मग तसं झाल्यानंतर त्यामध्ये मी ह्या राजगिऱ्याच्या लाह्या टाकून घेतल्या आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि मग त्यानंतर त्या वाटीनेच अर्धी वाटी शेंगदाणे इथे मी टाकलेले आहेत. मोठ्या वाटीने अर्धी वाटी टाकले आणि छोट्या वाटीने एकदम पाव वाटीला पण थोडेसे कमीच होते. असं छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता कसं झालं आहे आपले बॅटर हे. तर असं छान मिक्स करून घेतलं आणि तोपर्यंत इथे मी ताटाला तूप लावून घेणार होते आणि आपल्याकडे बटर पेपर नाही म्हणून ताटालाच असं छान तूप लावून घेतलं आणि सर्व ते मिक्स केलेलं आपल्या ह्या ताटामध्ये टाकलं. आणि मग हातानेच म्हटलं चला ह्या उलटण्याला सर्व लागत होतं म्हणून म्हटलं चला आपल्या हातानेच थोडंसं हाताला तूप लावलं आणि छान असं पूर्ण ताटामध्ये असं स्प्रेड केलं आणि छान व्यवस्थित पसरून दिलं. आणि जरासं गरम, थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याचे काप पण करून घ्यायचे आहे. पूर्ण छान असं टॅप टॅप करून एकसारखं पूर्ण ताटामध्ये मी याला करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर छान असं आपलं हे करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी आपल्या साध्या आपल्या सुरीनेच याचे काप करून घेणार होते. म्हणजे जास्त कडक झालं की परत ते होणार नाही व्यवस्थित, म्हणून असंच मी सर्व काप करून घेतले आणि ह्याच्या वड्या पाडून घेतल्या. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही इथे वड्या पाडू शकता. अगदी शंकरपाळ्या टाईप असेल, चौकटी असतील, तुम्हाला जसं पाहिजे तसे इथे वड्या पाडून घ्या. पण थोडंसं गरम असतानाच ही प्रोसिजर इथं आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे माझे सर्व काप करून झाले आणि वड्याही पाडून घेतल्या. थोडं शेंगदाण्यामुळे इकडे तिकडे होतं पण ठीक आहे. पण अशा लाडू तर आपण सारखेच बनवतो म्हणून मग हे बनवले मी. आणि झाला हा राजगिऱ्याचा शेवटचाच होता, म्हणजे त्यांनी दिलेला जो राजगिरा होता तर हे लास्टच होतं. तर अशा आपल्या राजगिऱ्याच्या वड्या तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेल्या आहेत बरं का, खूप छान आणि एकदम परफेक्ट राजगिऱ्याच्या वड्या झालेल्या आहेत. खूप मस्त. तुम्ही केल्यात का नाही नक्की सांगा आणि नसतील केल्या तर नक्की ट्राय करा. तर आषाढी एकादशी स्पेशल मी राजगिऱ्याच्या ह्या वड्या आणि शेंगदाण्याच्या मिक्स अशा घरीच बनवल्या आहेत. तर मी आता टेस्ट करून बघणार आहे कशा झाल्या आहेत त्या. तर अशा खूप छान झालेल्या आहेत आणि आता मी थोडंसं काढून डिशमध्ये घेतलेलं आहे. तर सर्वांनीच टेस्ट केलेल्या आहेत मुलींनी माझ्या. तर छान अशा राजगिऱ्याच्या वड्या आपल्या तयार आहेत आणि मीही खाऊन बघणार आहे तर कशी झाली आहे. तर खरंच खूप छान झाले आहे, एकदम कुरकुरीत असे क्रिस्पी झालेली आहे. आणखीन थोड्या वेळाने कडक होणार आहेत. असा होता व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.